नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.